वालचंद महाविद्यालयात शनिवारी सात डिसेंबर रोजी भगवान महावीर अहिंसा प्रश्नमंजुषा स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे.
भगवान महावीरांच्या अहिंसा, सहिष्णुवाद, सर्वोदय तत्वज्ञानाचा प्रचार प्रसार व्हावा या हेतूनं Walchand college of arts and science स्वायत्त सोलापूर संचलित भगवान महावीर स्टडी सेंटर आणि श्री भाऊसाहेब गांधी प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय अहिंसा तत्वज्ञान प्रश्नमंजुषा स्पर्धा वालचंद सभागृहात आयोजित करण्यात आली होती. या प्रश्नमंजुषेमध्ये माध्यमिक प्रशाला, कनिष्ठ आणि वरिष्ठ महाविद्यालय, प्रौढ श्रावक श्राविका अशा चार विभागातून सुमारे पन्नास संघांनी भाग घेतला. गुलबर्गा, कोल्हापूर, सांगली, पुणे, धाराशिव अशा विविध ठिकाणांहून संघ स्पर्धेसाठी सोलापुरात येत आहेत. डॉक्टर आदर्श मेहता यांच्या उपस्थितीत उद्घाटन सत्र आणि स्पर्धेनंतर डॉक्टर सरिता कोठाडिया यांच्या प्रमुख उपस्थितीत समारोप सोहळा अर्थात बक्षीस वितरण सत्र होणार आहे. तत्वार्थ सूत्र, अहिंसा पाठमाला अशा विविध ग्रंथांच्या माध्यमातून होणाऱ्या या ज्ञानयज्ञात सर्वांनी सहभागी व्हावं असं आवाहन श्रीमान भाऊसाहेब गांधी प्रतिष्ठानतर्फे अध्यक्ष डॉक्टर रणजित गांधी, वालचंद महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संतोष कोटी आणि केंद्रप्रमुख प्राध्यापक महावीर शास्त्री यांनी केलं आहे.
मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी, जेणेकरून अहिंसा तत्त्वज्ञान त्यांच्यामध्ये प्रसारित व्हावं, त्यासाठी एक शालेय गट, महाविद्यालयामध्ये कनिष्ठ महाविद्यालयीन गट आणि त्यानंतर वरिष्ठ महाविद्यालयीन गट आणि खुल्या गटामध्ये चार गटामध्ये ही स्पर्धा घेतली जाते. आणि यावर्षी सोलापूर असेल किंवा कोल्हापूर, नाशिक किंवा आळंद आणि त्याचबरोबर इतर अनेक ठिकाणाहून सुमारे पन्नास संघ सहभागी झालेले आहेत आणि त्या त्यामध्ये विशेष यशस्वी होणाऱ्या प्रथम तीन गटांना पारितोषिक देऊन, रोख पारितोषिक आणि मान सन्मानचिन्ह देऊन त्यांना सन्मानित केलं जातं. डॉक्टर आदर्श मेहता यांच्या उपस्थितीत सात डिसेंबर शनिवार रोजी त्याचं उद्घाटन होणार आहे आणि डॉक्टर सरिता कोठाडियाजी यांच्या उपस्थितीमध्ये बक्षीस समारंभ संपन्न होणार आहे. सकाळी शनिवारी सकाळी साडेआठ वाजल्यापासून ते दुपारी दोन वाजेपर्यंत हा ज्ञानयज्ञ चालणार आहे. सर्वांना आग्रहाचं आमंत्रण.
Walchand College of Arts and Science, Hirachand Nemchand College of Commerce आणि श्री भाऊसाहेब गांधी प्रतिष्ठान सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने मागील बारा वर्षापासून अहिंसा तत्त्वज्ञान प्रश्नमंजुषा या महाविद्यालयात आयोजित केली जाते. चार गटामध्ये ही स्पर्धा आयोजित केली जाते. माध्यमिक, शालेय स्तर, कनिष्ठ महाविद्यालय आणि खुला गट अशा या गटांमध्ये ही स्पर्धा आयोजित केली जाते. मागील बारा वर्षापासून याला सगळ्यांचा चांगला उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभत आहे. भगवान महावीरांचा संदेश संपूर्ण मानवजातीपर्यंत पोहोचवण्यासाठी, अहिंसेचं तत्त्वज्ञानाचा प्रसार करण्यासाठी विशेषतः या प्रश्नमंजुषेचं आयोजन केलं जातं. विद्यार्थ्यांना विशिष्ट अशा प्रकारच्या ग्रंथाचा अभ्यास करायला सांगून त्यावर आधारित अशी ही प्रश्नमंजुषा असते. सर्वांनी या उपक्रमामध्ये सहभागी व्हावं असं मी आवाहन या तिन्ही संस्थांच्या वतीने करतो.